एक मौलवी जो पाचशे क्वार्टरच्या तिथे दर्गा होता तिथला मौलवी होता, त्या मौलवीनी स्वतःला तृतीयपंथी करून घेतलं आणि साबनपुऱ्यामध्ये असलेल्या त्यांच्या मठामध्ये, आश्रमामध्ये, राहत्या घरामध्ये त्यांनी आपलं बस्तान बसवलं. तो हजला सुद्धा जाऊन आला आणि मग त्यांनी हातपाय पसरवणं सुरू केले की जे तृतीयपंथी हिंदू आहेत त्यांना सर्वांना मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतरित करायचं. आणि त्यामध्ये आता ज्या रेखा उर्फ मातंगी महामंडलेश्वर मातंगी जी आहे, ह्या स्वतः यांना दोन हजार तेवीस मध्ये मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश घ्यायला लावला. हे त्यांचं ॲफिडेव्हिट पण आहे. कुठे ॲफिडेव्हिट? हा, हे त्यांचं ॲफिडेव्हिट पण आहे आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांचं नाव सुद्धा बदलवायला लावलं आणि त्या ॲफिडेव्हिटच्या प्रमाणे त्यांचं नाव हा हे ॲफिडेव्हिट सव्वीस जून दोन हजार तेवीस ला करण्यात आलं आणि रेखा पुंडलिकराव पाटील असं अगोदरचं नाव होतं, निंबोरा तालुका अचलपूर येथे राहणारी होती. तिचं नाव शेख अहमद शेख रफीक हाजी असं करण्यात आलं. आणि त्यानंतर ह्या रेखाबाई नंतर त्यांना हे जाणवलं की आपल्याला मुस्लिम धर्मामध्ये राहायचं नाहीये. आणि आता कुंभमेळा जेव्हा झाला त्या कुंभमेळ्यामध्ये त्यांनी पुन्हा मुस्लिम धर्मामधून पुन्हा हिंदू धर्मामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांना महामंडलेश्वर ही पदवी देण्यात आली आणि त्या महामंडलेश्वर मातंगी मातंगेश्वरी म्हणून त्यांचं नामाधिकरण करण्यात आलं. तर हे पाहून इतरही ज्या मुस्लिम धर्मांतरित ज्यांना बळजबरीने करण्यात आलं होतं त्यांनी पुन्हा हिंदू धर्मात येण्याची इच्छा व्यक्त केली. जसं आम्रपाली बाजूला असल्या आम्रपाली यांचंही मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतर करण्यात आलं होतं, त्याही मुस्लिम धर्मातून हिंदू धर्मामध्ये आले. आणि अजून किंजल पाटील ह्या सुद्धा यांना सुद्धा मुस्लिम धर्मामध्ये बळजबरीने धर्मांतर करायला लावलं होतं, त्या सुद्धा हिंदू धर्मात आल्या. या गोष्टीमुळे चिडून जाऊन तो मुन्नीबाई, बरोबर, सोनाबाई सोनाबाई उर्फ रफिक हाजी यांनी त्या मुस्लिम कन्व्हर्ट झालेल्या लोकांना घेऊन, त्याचप्रमाणे अचलपूरवरून काही मुस्लिमांना घेऊन, यवतमाळवरून काही मुस्लिम तृतीय पंथीयांना घेऊन आर्णीवरून काही तृतीयपंथीयांना घेऊन ह्या जिथे राहतात, इथे जिथे यांचं मंदिर आहे बजरंग टेकडीवर, त्या बजरंग टेकडीवरच्या मंदिरावर त्यांनी हमला केला. आणि हमला केला तोही इतका तीव्र की तीव्र आणि बिभत्स की तो सोनाबाई जो आहे त्यांनी स्वतःच्या अंगावरचे सगळे कपडे काढून टाकले आणि कपडे काढून पूर्ण ते व्हिडिओ आहे, ममतानी ममता म्हणून जी आहे त्यांनी कपडे काढून टाकले आणि पूर्ण कपडे काढून हमला केला, कारण की पोलिसांनी अडवू नये म्हणून. आणि एवढंच नाही तर तलवारीने हमला केला, मिरची पावडर आणून हमला केला. का तर मुस्लिमामध्ये ह्या ज्या गेलेल्या होत्या तिघी जणी, ह्या पुन्हा हिंदू धर्मात गेल्या, तुम्ही हिंदू धर्मात का गेल्या हे विचारण्यासाठी दहशत निर्माण केली. आणि हे रॅकेट इतकं मोठं आहे की यांना जे तृतीयपंथी आहे, जे हिंदू आहे, दुर्दैवानी जन्मापासून तृतीयपंथी म्हणून त्यांना राहावं लागलं. चांगल्या घरातले आहे, म्हणजे मी जेव्हा त्यांचा इतिहास पाहिला, त्यांना आई वडील आहे, बहीण भाऊ आहे. आता ज्या महामंडलेश्वर महामंडलेश्वर डॉक्टर पवित्रा नंदगिरी जे आहे, ह्या तर बीएससी नर्सिंग झालेले आहे, पीएचडी केलेली आहे. मग या सगळ्यांना हिंदू धर्मात आल्या म्हणून त्रास देण्याचं काम ती सोनाबाई आणि ममता करते, म्हणजे जी मुस्लिमामध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. आणि याच्या पाठीमागं मोठं रॅकेट हे अमरावतीमध्ये, अचलपूरमध्ये आणि आर्णीमध्ये आकारास येते. दुर्दैव असं की भिक्षा मागण्यावरून भांडण झालं असं पोलिसांनी तक्रार नोंदवली आणि तलवार जरी काढली तरी आर्म्स ऍक्टच्या अंडर गुन्हा दाखल न करता, अटक न करता त्यांना जाऊ देण्यात आलं. आणि त्याच्यामुळे त्यांची दहशत या किन्नर समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून सगळे किन्नर समाजाचे आता इथे वीस पंचवीस किन्नर बांधव भगिनी आलेले आहेत आणि त्या वीस पंचवीस बांधव तिथे ज्या, ज्या यल्लम्मा देवीच्या मंदिरामध्ये राहतात त्या ठिकाणी दहशतीने राहतात आणि म्हणून हे रॅकेट उद्ध्वस्त करणं आवश्यक आहे. म्हणजे आतापर्यंत बळजबरीचं धर्मांतर आपण मुलींचं ऐकत होतो, मुलांचं ऐकत होतो, पुरुषाचं ऐकत होतो, परंतु तृतीय पंथीयापर्यंत सुद्धा ते पोचलेले आहे. आणि या माध्यमातून जे धर्मांतरण झालेल्या जे आहे त्या ड्रगचा व्यवसाय असो किंवा गुटख्याचा व्यवसाय असो किंवा अवैधरित्या हिंदूंच्या घरी जाऊन माहिती गोळा करण्याचा व्यवसाय असो, अशा सगळ्या गोष्टी करतात आहे, हे सुद्धा मला यांच्याकडून माहीत झालं. आणि म्हणून माझी पोलीस आयुक्तांना विनंती आहे की यांनी अगोदरच तक्रारी दाखल केलेल्या आहे, एफ आय आर दाखल दाखल केलेले आहे मारामारीच्या संदर्भात, हत्यार काढलं, तलवार काढली, एका पोलिसाला सुद्धा तलवार लागली, म्हणजे त्यांनी तलवार धरली तर पोलिसाच्या हाताला जखम झाली, बरोबर आहे ना, पोलिसाच्या हातालाही जखम झाली. तर या सर्व गोष्टीची तपासणी करून हे रॅकेट मोडून काढावं. तृतीयपंथी दुर्दैवानी जे झाले आहेत जन्मापासून त्यांना पूर्णतः संरक्षण देण्यात यावं आणि त्यांच्यावर जे अत्याचार त्या मुस्लिमांकडनं मुस्लिम कन्व्हर्टवर प्रभुत्व आहे, म्हणजे स्वयंरोजगार सुद्धा म्हणजे त्या माध्यमातून होतील. काल त्यांनी धन्यवादही दिले की आम्हाला तृतीयपंथीयांना पंचवीसशे रुपये महिना मिळतो, संजय गांधीचा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे धन्यवाद सुद्धा दिले, परंतु स्वतःचा धर्म सोडायचा नाही हा त्यांचा अट्टहास आहे आणि तो योग्य आहे. आणि जेव्हा धर्मांतर करून घेतलं, तिची जेव्हा कुचंबना झाली, तिचं जेव्हा त्रास झाला, तेव्हा कुंभमेळ्यामध्ये त्याची ती पुन्हा धर्मामध्ये आली आणि सन्मानाने जगायला लागली, म्हणजे आपल्या रेखाबाई.
महाराष्ट्र की पहली किन्नर है मेरी गुरु जो बैलगाड़ी से अयोध्या गए थे.
हा
सब सबको पता है.
हा तर त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्र्यांना यावर सविस्तर लिहितोय आणि पोलीस कमिशनर अरविंद चावरिया यांनी ताबडतोब राजापेठ पोलीस स्टेशनचा जो ठाणेदार आहे तो बिलकुल या कारवाईमध्ये इंटरेस्ट दाखवला नाही, तलवार जप्त केली नाही, त्यांना तसंच मोकळं सोडून दिलं. ताबडतोब त्याच्यावरही कारवाई करावी आणि त्या पोलिसांच्या माध्यमातून ते सगळे जे मुस्लिम जेहादी, मुस्लिम किन्नर आणि त्यांना सपोर्ट करणारे काही युवक, त्यांचीही नावं आमच्याजवळ आहे, त्या युवकांना ताबडतोब अटक करण्यात यावी ही या आपल्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
हो हिंदी में.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.